त्याला गॅस कशाला लागतो मामा?
पाक व्हायला साखर.
अच्छा, ते गरम होण्यासाठी.
हां.
आणि हे चक्र हे
कोणतं? हे फिरण्याचं. ते आहे यूट्यूबला.
यूट्यूबला. हे साखर घालायचं पहिला, त्यानंतर
हां. साखर घातलं, खाली गॅस पेटवायचा.
खाली गॅस आहे का ह्याच्या?
हां. साखर आणि खाली इथून ते गॅस.
हे ह्याच्या आतली साखर आहे.
हां.
थांबा, हा टाका आता. हे गॅस चालूच राहते का कंटिन्यू?
हां, थांब. किती? दोन आहे.
हे ऑटोमॅटिक बाजूला तार तयार व्हायला चालू होते नंतर ना.
फिरवलं. थांबा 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 थांबा.
हे फिरवत राहायचं फक्त, मग त्यातून ते साखरेची तार तयार होणार का असं?
हां. हां. ए 10 रुपये, 10 रुपये. किती? दोन काय?
एक मिनिट पण लागत नाही याला तयार व्हायला.
जर.
त्याला किती एक कप साखर घालायची?
मग सर, मग सर.
हे पत्र गरम होतंय पूर्ण.
हा, पत्रा गरम, पत्रा गरम नसते,
हां,
पण हे उन्हामुळे जास्त गरम आहे. म्हणजे लेकराला लांब सरकलेलं बरं.
हे साधारण एक कप घालायचं साखर.
नाही नाही, भरून आता पाव किलो
हां, पाव किलोमध्ये किती निघते तर?
एवढा डबा भरतो.
तो डबा भरून निघतंय.
हां
किती, एक 10 पीस निघतात का?
हां, नाही, 7-8.
हां, म्हणजे पाव किलो साखरेत 7 ते 8 असे पीस निघणार.
हम्म.
ह्याची विक्री 10 रुपयाला एक. दाखवा.